SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये स्वराज्य पक्ष सर्व जागा लढवणार असून महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांशी संबंध नसणार असल्याचा खुलासा माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी चौदा ऑगस्ट रोजी केला. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याशी निवडणुकीबाबत राजकीय चर्चा अजून झाली नसली तरी आम्ही ती करणार असल्याचं सांगत या विधानसभेला तिसरी आघाडी करण्याची शक्यता संभाजीराजे यांनी बोलून दाखवली आहे. स्वराज्य पक्षाचे नेते महादेव तळेकर यांनी आज भोसे येथे आयोजित केलेल्या महामंडळ महाएक्सपो सोहळ्याच्या उद्घाटनाला आले असता संभाजीराजे बोलत होते. यावेळी राजरत्न आंबेडकर हे देखील उपस्थित होते. मनोज जरांगे यांचा दृष्टिकोन आणि माझं उद्दिष्ट एक असल्याचे सांगत मनोज जरांगे संभाजीराजे छत्रपती विधानसभेला एकत्र येणार असल्याचे संकेतही त्यांनी दिले. महाविकास आघाडी किंवा महायुतीसोबत जाण्याचा प्रश्न नाही, आरक्षण देण्यापेक्षा ते आरक्षण कसं टिकेल यावर चर्चा होणे गरजेचं असल्याचे संभाजीराजे म्हणाले. यापूर्वी दोन वेळा आरक्षण मिळाले आहे, मात्र टिकले नाही. राज्यात मराठा ओबीसी समाजात वाद निर्माण झाले नाही पाहिजे याची सर्वांनी खबरदारी घेतली पाहिजे असंही संभाजीराजे म्हणाले.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.